बंधुमित्र मार्गदर्शक सन्माननीय सागर बाबाजी मिसाळ यांचा सत्कार नानासाहेब सपकळ करतील. छायाताई फडसकळ यांचा सत्कार मीनाक्षी वहिनी सपकळ. सागर बाबा मिसाळ यांचा सत्कार सपकळवाडी ग्रामस्थांच्या वतीने मी विनंती करतो की विनोद भैया आपण सत्कार करावा. सागर बाबा या उमेश भैया सत्कार. आलेल्या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी मी सपकळवाडी ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष स्वागत करतो आणि यानंतर विनोद भैयाजी सपकळ यांना विनंती करतो की आपण प्रस्तावित करावं.
हिंदूराव दादा भोयटे यांचा सत्कार आमचे बंधू उमेश सपकळ करतायत. तसेच सतीश अण्णा काटे यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. इंदापूर विधानसभा मतदारसंघ दोनशे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री हर्षवर्धन शहाजीराव पाटील यांचा विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं, प्रचार दौऱ्याच्या निमित्तानं सपकाळवाडी गावामध्ये आलेल्या सर्व प्रमुख पाहुण्यांचं आणि समोर असलेल्या मतदारांचं मी प्रथम आभार मानतो, आभार व्यक्त करतो. तसेच या प्रचाराच्या निमित्तानं गावोगावी फिरत असताना आणि या सपकाळवाडी गावच्या नेतृत्वाकडून, काही मतदारांकडून भाऊंना काही अपेक्षा आहेत आणि या विषयी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आदरणीय शर्मिला वहिनी, अंकिता ताई, पक्षाचे तालुका अध्यक्ष तेजसिंह पाटीलजी, संसर हिंगेवाडी, सपकाळवाडी, तावशी सर्व गावातून आलेले पै पाहुणे, मित्र कंपनी आणि आमच्या सपकाळवाडी गावचे मतदार. वहिनी साहेब, आमच्या गावामध्ये एकूण मतदार पंधराशे पाच आहेत, त्यापैकी दोनशे दीडशे मतदार मयत आहेत आणि पन्नास मतदार लग्न होऊन असे बाहेर गेलेले आहेत. तर एकूण मतदान तेराशे आहे. तर तेराशे मतदानापैकी पुढच्या उमेदवारापेक्षा जास्तीत जास्त मतदान आम्ही देणार आहोत. त्याबद्दल आपण कोणत्याही कसल्याही प्रकारची काळजी करायची नाही. सपकळवाडी गाव हे कुणाच्या दावणीला बांधलेलं गाव नाही. सपकळवाडी गाव हे एक स्वाभिमानी गाव आहे. स्वाभिमानी नेतृत्व या गावाने आजपर्यंत स्वीकारलेलं आहे. आणि एकोणीसशे पंच्याण्णव पासून एकोणीसशे बासष्ट पासून म्हणलं तरी कैलासवासी शंकर भाऊंच्या विचाराचा वारसा जपणारं हे गाव आहे. तसेच पंच्याण्णव पासून भाऊंच्या विचाराचा वारसा या गावाने जपलेला आहे. भाऊंच्या माध्यमातून एकोणीसशे पंच्याण्णव ला समोर आपण पाहिलेला रस्ता हा पंच्याण्णव ला झाला होता. नंतरच्या काळामध्ये या दहा वर्षाच्या कालामध्ये सहा कोटी रुपये खर्च करून हा लाडका रस्ता लाडका रस्ता वारंवार उखडलेला आहे. भाऊंच्या कामाची पद्धत आणि पुढच्या उमेदवाराच्या कामाची पद्धत संपूर्ण तालुक्याला माहिती आहे. प्रत्येक वेळेला विकास केला विकास केला सहा हजार कोटीचा विकास केला, सहा हजार कोटी विकासासाठी आणले. हे कुठून आणले, कसे आणले, त्याच्यापेक्षा हे पैसे तालुक्यात आलेले नाहीत असं माझं वैयक्तिक मत आहे. कारण आपल्या संसर परिसरामधून जाणारा जगद्गुरु संत श्रेष्ठ पालखी महामार्ग आहे आणि त्या पालखी महामार्गाचं काम हे केंद्रीय स्तरावरून झालेलं आहे. आणि हे आमदार सांगतायत भवानीनगर ते इंदापूरचा रस्ता चारशे पंचेचाळीस कोटीचा मी आणला. आता हे राज्याचे आमदार आहेत, राज्याचे माजी मंत्री आहेत का केंद्राचे मंत्री आहेत हे सुद्धा आम्हाला कळत नाही. आम्ही थोडं थोडं शिकलेलो आहे, आम्हाला थोडं समजतं कुठे काय चालतंय कुठे काय नाही चालत. आणि निश्चितच इंदापूर तालुक्याच्या विकासामध्ये हर्षवर्धन भाऊंनी जो विकास केलेला आहे तो शाश्वत विकास आहे आणि ह्यांनी केलेला विकास हा ढोंगी विकास आहे. त्यामुळं भाऊंच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना पंच्याण्णव पासून भाऊंनी नीरा आणि भीमा सहकारी साखर कारखान्याची निर्मिती केली, हजारो बेरोजगारांना निर्माण रोजगार दिला. इंदापूर कारखान्याची निर्मिती कैलासवासी भाऊंनी केली, त्याचाच वारसा घेऊन भाऊंनी तिथं सुद्धा हजारो तरुणांना रोजगार दिला. एस बी पाटील नावाचं शैक्षणिक संकुल उभारलं, त्या त्या ठिकाणी सुद्धा चांगल्या पद्धतीनं तरुणांना रोजगार दिला. माझ्या सपकाळवाडी गावामधले सुद्धा तरुण त्या ठिकाणी शिकलेले आहेत एस बी पाटील मध्ये आणि ते आता इंजिनियर आहेत, कोणी कॉम्प्युटर इंजिनियर आहेत. चांगल्या प्रकारे तिथं त्यांचं सुद्धा घरामध्ये चांगल्या प्रकारे समृद्धी आलेली आहे. आणि काहीतरी ढोंगीपणा करायचा, काहीतरी चुकीचं सांगायचं, कुठले तरी आकडे फुगवायचे, काही इस्टिमेटच्या गप्पा मारायच्या आणि तरुणांना बेरोजगार नाही. सागर बाबांना माहिती आहे, सागर बाबांनी आम्ही प्रामाणिकपणे काम केलं. निश्चितपणे प्रामाणिक काम करणाऱ्याला त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची किंमत नसते. जो तिथं त्यांचा दरवाजा उघडेल, जो त्यांच्या चपल्या उचलेल अशा लोकांना तिथे किंमत आहे. आणि भाऊंचा मतदार हा स्वाभिमानी मतदार आहे. सपकाळवाडी गावचा हा व्यक्ती स्वाभिमानी आहे. सपकाळवाडी, सणसर, तावशी, उदमावाडी, घोलपवाडी, पवारवाडी, मारकरवाडी, कुरवली, जाम, तावशी या भागामधून भाऊंना प्रचंड असं मतदान मिळणार आहे. तरुणांमध्ये चांगल्या प्रकारची एकी झालेली आहे. आता काही नाही, काही जर झालं तर भाऊंना आपल्याला विधानसभेमध्ये पाठवायचं आहे. इंदापूर विधानसभा मतदारसंघाचा दोनशेचा उमेदवार हा आपल्याला इंदापूरमध्ये पाठवायचा आहे. आणि या प्रकारे ते चुकीचे लग्न करतात. मला थोडस वाईट वाटतं. आमच्या सपकाळवाडी गावामध्ये काही पत्रक वाटली, साड्यांमध्ये पत्रक होतं, गावचा विकास केला विकास केला. मी कॅल्क्युलेटर घेतला आणि ते बेरीज केली तर त्याची चोवीस कोटी नव्वद लाख. आता चोवीस कोटी गावात आलेत का? गावात आलेत तर चोवीस कोटी. अशा प्रकारे दिशाभूल करायची सुद्धा रॅली आहे आणि पुढे जायचंय, म्हणून मी जास्तीत जास्त मतदान देण्याचा आमचा हा प्रामाणिक प्रयत्न राहील साहेब. आणि आपले उमेदवार आणि आपले उमेदवार हे प्रचंड मते निवडून आलेले आहेत. येणारा तेवीस तारखेचा गुलाल हा आपलाच आहे. आणि वहिनी साहेब आपल्या माध्यमातून सुद्धा ओढा करण्याचं काम झालेलं आहे. आमच्या पूर्व आणि पश्चिम भागामध्ये आपल्या शरद फाउंडेशनच्या माध्यमातून ओढा खोलणी करण्याचं काम झालेलं आहे. आमच्या या गावचं कुलदैवत ज्योतिबाचं मंदिर आहे आणि या ज्योतिबाच्या मंदिराच्या साठी सुद्धा आपल्याला आमच्या गावाच्या वतीनं उद्घाटनासाठी त्यावेळेस वेळ दिला होता, पण आपल्याला वेळ अभावी या ठिकाणी येता आलं नाही. आणि शरई फाउंडेशनच्या माध्यमातून सुद्धा आमच्या गावातले काही तरुण नोकरीला आहेत, तसेच बारामती ॲग्रोच्या माध्यमातून सुद्धा गावातले वीस बावीस तरुण नोकरीला आहेत. पवार साहेबांनी आणि या भाऊंनी हा शाश्वत विकास केलेला आहे आणि विकास काय असतो हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे. इथून पुढच्या काळामध्ये भाऊंच्या माध्यमातून इंदापूर तालुक्याचा विकास होईल अशा प्रकारची मी खात्री व्यक्त करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर आमच्या मार्गदर्शिका शरयू फाउंडेशनच्या अध्यक्ष शर्मिला वहिनी साहेब पवार यांना विनंती आहे आपण मार्गदर्शन करावं.
कोणाचं आहे का? नमस्कार. आज आपण इथे सपकळवाडीमध्ये एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेले आहात.
त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आधी मनापासून स्वागत करते आणि आभार देखील व्यक्त करते. सर्व सन्मान्य व्यासपीठ, मान्यवर, ग्रामस्थ, ज्येष्ठ आणि मोठ्या प्रमाणात इथे उपस्थित असलेले सर्व माझे पत्रकार बंधूंनो, आज आपण कशासाठी जमलो आहोत हे मी तुम्हाला काही सांगायला नको. येणाऱ्या वीस तारखेला आपल्याला आपले हर्षवर्धन भाऊ जे पवार साहेबांनी उमेदवारी दिलेली आहे, असे एक अतिशय जबाबदार व्यक्तिमत्व, एक कार्यक्षम नेतृत्व आपल्या तालुक्यासाठी पवार साहेबांच्या आशीर्वादाने, मार्गदर्शनाने आज आपल्याला लाभलेले आहे आणि त्यांच्या प्रचारार्थ खरं तर आज आम्ही इथे सर्वजण जमलेलो आहोत. काही चार सहा महिने कष्ट घेत आहेत, उरलेले आता तीन चार दिवसच राहिलेले आहेत. प्रत्येकाने मेहनत घेऊन हर्षवर्धन भाऊ निवडून तर येणारच आहेत, पण जास्तीत जास्त लीडनी, मतांनी आपल्याला त्यांना निवडून आणायचं आहे आणि ही जबाबदारी इथे जमलेल्या प्रत्येक इंदापूरकराची आहे, प्रत्येक माझ्या महिला भगिनीची आहे. बरेच प्रश्न आहेत, बऱ्याच अडचणी आहेत, बऱ्याच समस्या आहेत. त्या सर्वांवरती आपल्याला जर तोडगा काढायचा असेल, मार्ग काढायचा असेल तर आपल्याला पवार साहेबांच्या विचाराचं सरकार इंदापूर तालुक्यामध्ये नव्हेच तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे आपल्या महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत त्यांना सर्वांना आपल्याला ताकद देऊन निवडून आणायचं काम आपल्या सर्वांना करावे. येणाऱ्या वीस तारखेला हर्षवर्धन भाऊंचं नंबर चार वरती बटन आहे, चार नंबर वरती आहे. त्याचं जे चिन्ह आणि त्या चिन्हापुढचं जे बटन आहे ते दाबून आपल्याला प्रचंड मतांनी हर्षवर्धन भाऊंना, जसं आमचा विनोद म्हणाला की पुन्हा एकदा विधानसभा गाजवण्यासाठी आपल्याला निवडून द्यायचं आहे. विनोद मला येऊन म्हणाला, वहिनी साहेब मी एकटाच उरलो होतो. म्हटलं हरकत नाही, तू एकटाच सह्याद्री आमच्यासाठी खूप आहे.
गेले ते कावळे, राहिले ते मावळे. आमच्या इथे चंद्रकांत दादा बसलेत, ते नाही हं, आमचे चंद्रकांत दादा चांगले इथे. आमचा श्रीनिवास आहे, सगळेच आहेत आमचे, सगळेच म्हणजे हिंदूराव आहे, सगळेच जण आपलेच आहेत सगळेजण. सागर तर होताच पहिल्या दिवसापासून, बेंबीच्या दोटा देठापासून ओरडणारा एकमेव. आणि आमची छाया कुठे गेली? छाया आहे की हा. त्याच्यामुळे बघा काय असू शकतं आणि काय होऊ शकतं हा विचार करा. कधी खचून जायचं नसतं, कारण आपल्या पाठीशी कोण आहे? पवार साहेब आहे. जर ते खचत नाहीत, ते थांबत नाहीत, ते कुठं त्यांना काय वाटत नाही, मग आपल्याला काय? त्यांच्याकडे बघून उलट आपण आपलं ते प्रेरणास्थान आहे, आपलं ते श्रद्धास्थान आहे. आणि आपण सर्वांनी एक अतिशय कार्यकर्ते म्हणून आज आपण कोणाचे कार्यकर्ते आहोत? पवार साहेबांचे कार्यकर्ते आहोत, याचा आपल्याला सार्थ अभिमान आहे. आज महाराष्ट्राची आन बान आणि शान हे आपले पवार साहेब आहेत. आणि आपल्याला अभिमान वाटतो की आपल्या या सर्व तालुक्यांमध्ये पवार साहेबांची प्रत्येक घरोघरी कौटुंबिक संबंध आहे. आता मी अविनाश दादांच्या घरी देखील जाऊन आले, त्यांच्या कुटुंबाची पण आपल्याला मदत होतीये. इतर सर्व जे आपले मित्र असतील, परिवार असेल, या सर्वजण आपल्याला हर्षवर्धन भाऊंच्या मागे संपूर्ण ताकदीने उभे राहिलेले दिसतोय. आणि जसं मी मगाशी म्हणाले तसं वातावरण अतिशय चांगलं आहे, फक्त इंदापूरमध्ये नव्हे तर बारामतीमध्ये देखील. आणि तुम्ही तुम्हाला सर्वांना विनंती करते की इंदापूर बारामतीमध्ये युगेंद्र दादा पवार जे पवार साहेबांनी उमेदवारी दिलेले आहे, यांना देखील आपण आपले नातेवाईक असतील, मित्रपरिवार असेल, यांना सांगून त्यांची देखील विजयाची तुतारी आपण सर्वांनी बारामतीमध्ये देखील जोरदार वाजेल याची खबरदारी आपण सर्वांनी घेऊया. त्यासाठी आपण सर्वजण कष्ट घेतोय, मेहनत घेतोय. आणि पुन्हा एकदा मी सकळ सपकळवाडीला काय मी नवीन नाहीये, याच्या आधी बऱ्याच वेळेला मी आलेली आहे. आपले फाउंडेशनच्या कामानिमित्त मी इंदापूर तालुक्यामध्ये बऱ्याच वर्षांपासून येत आलेली आहे आणि यापुढे देखील येत राहीन हा विश्वास देखील मी तुम्हाला देते. आणि यापुढे आपल्या सर्वांच्या अडीअडचणी, समस्या ज्या काही असतील ते हर्षवर्धन भाऊ असतील, आमच्या अंकिता आहेत, ह्या शंभर टक्के तुमच्या कामात तुमची सेवा करण्यासाठी आणि तुमच्या अडीअडचणींना धावून येतील असा मी इथे विश्वास व्यक्त करते. आणि पुन्हा एकदा आपण तेवीस तारखेला सर्वांनी एकत्र गुलाल खेळायला भेटूया, एवढीच अपेक्षा इथे व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद.
रामकृष्ण हरी.